मुंबईमध्ये माणदेशी महोत्सवाला सुरुवात झाली. वाड हा एक सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भाग आहे आणि या भागातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी माणदेशी फाउंडेशनची स्थापना झाली. दरवर्षी मुंबईमध्ये माणदेशी फाउंडेशन संस्थेच्या वतीने माणदेशी महोत्सव भरवला जातो आणि या महोत्सवाचं मुंबईतील हे यंदाचं तिसरं वर्ष आहे. यंदा 3 जानेवारी ते 6 जानेवारी दरम्यान माणदेशी महोत्सव रवींद्र नाट्य मंदिरच्या पटांगणात भरवण्यात आलेला आहे.
माणदेशी महोत्सवामध्ये ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर अभय बंग, ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ, उद्योगमंत्री सुभाष देसाई हे प्रमुख पाहुणे म्हणून महोत्सवात सहभागी झाले होते. गावाकडील संस्कृतीचा प्रत्यक्षात अनुभव घेता यावा, मुंबईकरांनी या महोत्सवात येऊन आनंद घ्यावा या हेतूनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. माणदेशी फाउंडेशनच्या माध्यमातून 3 लाख महिलांनी व्यवसाय प्रशिक्षण घेऊन आपले व्यवसाय यशस्वी केलेत.
शहरातल्या लोकांना जे ग्रामीण भागातलं जे शुद्ध खाणं आहे ते मिळावं आणि त्याचबरोबर त्यांना ते ग्रामीण भागातले 12 बलुतेदार शेतकरी त्यांच्या कष्टाची जाणीव व्हावं आणि त्यांना भाव मिळावं हा महोत्सव म्हणून मला हे. आणि दुसरं मला हे सांगायचं आहे की या महोत्सवाची आमच्या ग्रामीण भागातली लोक तर वाट पाहतच असतात, इथेही लोक वाट पाहत असतात की खरेदी व्हावी. आता मला एवढी विनंती करायची आहे मुंबईकरांना, खरेदी तर कराच पण त्यांना त्यांच्या गावी येऊन भेटा.
माणदेशी महोत्सव माणगाव मुंबईकरांच्या भेटीला आलाय. गावाकडचे दीपस्तंभ, किल्ले, गावाची चावडी, घराचा ओटा, घरासमोरील पडवी, गुरढोरं या सर्वांचा अनुभव सेल्फी पॉइंटमधनं मुंबईकरांना घेता येणार आहे. माणदेशी महोत्सवाच्या प्रवेशद्वारापासून यंदा सुरुवात होतीये ती गावाकडील संस्कृती आणि विविध देखाव्यांपासून. शेतीची ओळख करून देणारा देखावा सगळ्यांचं आकर्षण ठरतोय.
थंडीत ऊब देणारं घोंगडंही सातारकरांच्या थंडीची जाणीव करून देत आहे. त्यानंतर खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारण्यात आले. संक्रांती निमित्तानं रंगीबेरंगी पतंग देखील विक्रीसाठी ठेवण्यात आल्यात. सर्वांनाच आकर्षण वाटेल असं या महोत्सवाचं स्वरूप. या महोत्सवाला अनेक नावाजलेल्या लोकांनी उपस्थिती दर्शवली आहे.
ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आपली जी काही छोटीशी ताकद आहे ती उभी करत असतो. माणदेशी हा एक ब्रँड झालेला आहे आणि त्यांनी स्वतःची बँक, स्वतःचं रेडिओ स्टेशन, चारा छावणी अशा वेगवेगळ्या उपक्रमामधून हे कार्य पुढं नेलेलं आहे. माझ्या शुभेच्छा तर आहेच, परंतु जिथून जिथून शक्य असेल तिथून तिथून यांच्या पाठीमागे मदत उभी करून दिली पाहिजे आणि ते कार्य सर्वांनी केलं पाहिजे. मी सुद्धा त्यासाठी प्रयत्न करीन.
बारा बलुतेदार हे आपण फक्त पुस्तकात वाचलेलं असतं, पण ग्रामसंस्कृतीचा कणा असलेले सुतार, लोहार, कुंभार यांची थेट कला येथे पाहण्यास आणि अनुभवण्यास मिळणार आहे. आपण स्वतःच्या हातानं मडकं किंवा लाटणं बनवू शकतो. दगडी वस्तू, वरवंटे, खलबत्ते, मातीची मडक्याची भांडी, फुलदाणी यासारख्या नाना तऱ्हेच्या वस्तू या महोत्सवात आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हा महोत्सव म्हणजे कष्टाचा महोत्सव आहे. हा महोत्सव जगण्याचा महोत्सव आहे. हा महोत्सव चुलीत घालणारा लाकडाचा महोत्सव आहे आणि हा चुलीत घालणारा लाकडाचा महोत्सव सिलेंडरपर्यंत येऊन पोचला आहे, गॅसपर्यंत येऊन पोचला आहे. भूक त्यांनाही लागते, भूक यांनाही लागते रे बाळा. त्यांच्या भुकीची जाण व्हावी, त्यांची तळमळणारी आवृत्ती पोटाची यांना कळावी म्हणून अरे ते आपले आहेत, तुम्ही त्यांच्या आहात बेटा. एकमेकांना सहकार्य करायसाठी आमचं दुःख तुम्ही समजावून घ्या, याच्यासाठी हा महोत्सव आहे बेटा.